करू सुरुवात. गणपती बाप्पा, ओम साईराम. रेडी माऊली, करू सुरुवात. तुम्ही हसायला आणि शांत बसायला तयार जाताना सगळ्यांना बक्षीस आहे. रेडी, करू सुरुवात. तळ्यात आल्या सगळ्या, वा वा वा. रेडी, मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? धरू नका, चांगलं नाही वाटत आहे. काय काय सांगा तुम्हाला, असं धरलंय ना, असं होतं, बिलकुल मारू नका तशी. रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात. पिवळा ड्रेस, तुम्ही उडी अशी मारताय. तुमने बुलाया मैं चली आई, मैं निकल गई. तसलं नाही जमणार, दोन्ही एकदाच टाकायचे. रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एक अजून कोण आलं बाळा इथं? इथनं रस्ता खाली. हा, दुसरा काय उद्या पाठवताय का?
एक पाय पडला.
चला, एक डाव गुता जमून चान्स. रेडी, करू सुरुवात. तळ्यात तळ्यात. हे केल्या. अजून कोण? लगे खाली खाली, मागे नाही ना पुढे नाही. इकडे. हा, आता मी ज्यांच्या बाजूला उभा राहील ना त्यांच्याकडे नीट लक्ष ठेवा, त्यांचा कार्यक्रम झाला म्हणजे झाला. वहिनी तुम्ही राहता कुठे?
बेलकेवाडी.
बेलकेवाडीला. रेडी, तळ्यात. गेले की गेले लगेच पाठव राजा, आपल्याला कमीत कमी 1000 तर महिला खेळवायचे. हा, सर्व इकडे, सर्व इकडे. चलो रेडी, करू सुरुवात. हा रेडी, तळ्यात. हा सुधारले की बहिणी. मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी, मळ्यात मळ्यात. वहिनी का अंगात येतं काय? आई काळूबाईच्या नावानं.
सांग मला.
सांग मला, मला, मला. काय पडलं? आता पडते बघा. रेडी, तळ्यात तळ्यात.
पाय नाही मागे गेला.
द्या टाळी. त्यांच्या नका बाजूला उभं राहू, तुम्ही चेंगरून गेलं तर सापडायचे नाही. हाय ना, हे महाग मला घेऊन गेल्या तिथं वडी मारे. रेडी, आता तोंडावर. रेडी, मळ्यात तळ्यात. असं का भूत बघितलं ह्या बघा.
तुम्ही काय म्हणतात ते बघायला.
बघायचं नसतं, ऐकायचं असतं मी काय म्हणतो ते. रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात.
तुमच्यामुळे मी
माझ्यामुळे खाली आता. या सगळीकडे बाजूला. येस, सुटकेस फुटली नाही का अजून? सगळीकडे ह्या आउट होणार आहेत आता, दोघीकडे लक्ष द्या. रेडी, हा, मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी, तळ्यात.
बाई मिळाला की पुरस्कार, आउट झाले की या इकडे. हा, तुम्हाला तोंडावर नाही पाडलं तर नावच नाही बरं. खोटं बोलू नका. सरका पलीकडे. कुठं राहता तुम्ही?
श्रीपती.
आणि साहेब काय करतात?
ॲस्ट्रॉलॉजर.
बरं, आणि साहेब कुठं राहतात?
घरात.
बाकीचे जे पत्र्यावर राहतात का? चांगलीच बिचारी भांडकुदली आहे बरं का. रेडी? तळ्यात जाऊ, बसून घ्या. काय लागतं एक चक्कर आणायला गाडीवर बसून. हा, संध्या ना तुमचं नाव? हो. तुम्ही कुठं राहता?
भोरमध्येच.
भोरमध्ये. बाकी अमेरिकून आले सगळ्या. साहेब काय करतात?
बिझनेस आहे.
वा वा. रेडी? तळ्यात द्या बसून. आय! गेलं की बिचारे 2 मिनिटातच हे झाले हो. अजून कोण? वा, तुम्ही एक आउट झाले.
ना.
हा हा, चालू करा, चालू करा. सर का साईज आधी साईज बघून ठेवा. रेडी? करू सुरुवात. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे मी सांगितलं तरी तुम्ही आउट होता. रेडी? मळ्यात, तळ्यात. जमते की वहिनी? कधी लग्न झालं?
1 वर्ष.
ताजं ताजंच आहे अजून. हा, भांडणं त्यांचं कधी झालं?
नाही. 1 वर्ष.
त्यांचं पण तेव्हाच झालं. बरोबर. आणि तुम्ही राहता कुठे?
आम्ही उतरवली.
बरोबर. आणि साहेब
ते पुण्यात.
बरोबर, वेगवेगळे राहताय.
माहेरी आले.
तुम्ही माहेरी आले. तळ्यात होय, इथना रस्ता आहे खाली जायचं. असं जावा. उतरवलीच्या वहिनी बरोबर ह्या बी उतरल्या होत्या खाली. रेडी करा, काडीपासून रेडी करा. या इकडे. चल रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात रेडी? मळ्यात आता गेले, निळी साडी गेली निळी. तुम्ही गेले वहिनी. खोटं कशाला बोलायचं आहे का ना वहिनी? सर, कधी झालं लग्न?
5 वर्ष.
Arrange marriage, love marriage?
Arrange.
अरे लव्ह मॅरेज कोणाच झालंय मग? तुमचं झालंय ना? लव्ह मॅरेज आहे ना तुमचं? वा वा. तुझे देखा तो ये सरका पलीकडे. जाना सनम. काय नाव आहे त्यांचं?
अंकुश.
अंकुश. कुठं ओळख झाली?
क्लासमध्ये.
बया, तुम्ही हे करायला जाता तिकडे तिकडं, फक्त न बोलता जाता जरा. बरं, ओके. पहिलं कोणी कोणाला प्रपोज केलं होतं?
त्यांनी.
त्यांनी. हा, काय म्हटले? काय नाही, सह्याद्री शांत राहा. काय म्हटले?
काही नाही.
काहीतरी म्हणले असतील की. हा, का तुम्ही केलं? कोणी तुम्ही केलं का त्यांनी?
त्यांनी.
मग काय म्हटले होते?
मला तू आवडतेस.
झालं झिंग झिंग झिंग. किती वर्ष झाली?
8 वर्ष झाली.
काय प्रगती?
एक मुलगा एक मुलगी.
वा, चांगली प्रगती. अहो, मी ह्यांना विचारलं काय प्रगती 8 वर्षात एक मुलगा घाणेरडे असं सांगते का वहिनी? ह्यांना विचारलं काय प्रगती, म्हणजे एक मुलगा एक मुलगी. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक.
शुभेच्छा.
हा, त्यांनी शुभेच्छा. हा का माझं शी काही सांगताय, त्यांना चांगलं विचारलं काही प्रकार शी असलं असतंय का? जमा मला नाही काय तुमचं. वहिनी इकडे या. हे काही सांगायला लागले तुम्हाला, पुन्हा अजून काही सांगत बसचाल. या इकडे, तुम्हाला घालवतो. रेडी? मळ्यात. हा चला बसून घ्या, जावा. रेडी? तळ्यात तळ्यात चल रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात हल्ले की आउट. तळ्यात. मोठ्या वहिनी, मोठ्या वहिनी गेल्या.
ना.
सारखं पलीकडे पाडून दाखवतो, त्यात काय अवघड आहे. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हिथनं रस्ता आहे. आणि टेम्पो पलटी झाला काय मग मागं?
मुळे झाला.
सर काय इकडे, तिला धरू नका बिचारीला. हा रेडी? मळ्यात मळ्यात कबड्डी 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 कबड्डी. हा रेडी? तळ्यात तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात शो रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात शो रेडी? तळ्यात गेल्या. हा एकदा ट्राय करून आता सगळ्या जणी जिंकल्या. पेन घेऊन या पटकन. अवंती इकडे आहो. रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात सगळ्याच वहिनी जिंकल्या. अभिनंदन. पेन इकडे चल. धन्यवाद. तुम्हा सगळ्यांना पैठणी कन्फर्म झाली आहे.